श्री स्वामी समर्थ. जय नवनाथ, जय कानिफनाथ महाराज. मित्रांनो, आजच्या या पवित्र व्हिडिओमध्ये आपण एका महान नाथ संप्रदायातील सिद्धयोगी संताची महिमा जाणून घेणार आहोत. हे नाथ म्हणजेच कानिफनाथ महाराज. असे मानले जाते की ज्यांनी त्यांच्या सेवेला आपले जीवन अर्पण केले त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि सांसारिक जीवन आनंदी व सुखी होते. कानिफनाथ महाराज परिचय. कानिफनाथांचा जन्म श्री प्रबुद्ध नारायणांनी हत्तीच्या कानामध्ये घेतला, म्हणून त्यांना कानिफनाथ हे नाव पडले असे सांगितले जाते. ते नाथ संप्रदायातील एक महत्त्वाचे संत होते आणि त्यांनी मढी, अहमदनगर येथे संजीवनी समाधी घेतली. कानिफनाथांच्या जन्माबद्दल अनेक कथा प्रचलित आहेत. त्यापैकी एक म्हणजे श्री नवनारायणांनी श्रीकृष्णाच्या आदेशाने वेगवेगळ्या नाथांच्या रूपात अवतार घेतला. त्यापैकी श्री प्रबुद्ध नारायण यांनी हत्तीच्या कानामध्ये जन्म घेतला, म्हणून त्यांचे नाव कानिफनाथ पडले. त्यांच्या गुरु जालिंदरनाथांनी त्यांचे नाव कानिफनाथ ठेवले, कारण त्यांचा जन्म हत्तीच्या कानातून झाला होता. कानिफनाथ महाराजांच्या सेवेमुळे काय मिळते? कानिफनाथ महाराजांना इच्छा पूर्ण करणारे नाथ असे संबोधले जाते. त्यांच्या नाम स्मरणानेच मनाला शांती मिळते. घरातील संकट, कर्ज, वाद, नोकरी व्यवसायातील अडथळे यांचा नाश होतो. भक्ताने शुद्ध भावनेने सेवा केली तर त्याच्या अपूर्ण इच्छा पूर्ण होतात. सांसारिक जीवन सुखी व आनंदी बनते, कारण त्यांच्या कृपेने घरात समृद्धी, शांती आणि समाधान नांदते. सेवा म्हणजे काय? कानिफनाथ महाराजांची सेवा म्हणजे केवळ मंदिरात जाऊन दर्शन घेणे एवढेच नाही. त्यांची खरी सेवा या प्रकारे केली जाते. नामस्मरण. ओम कानिफनाथाय नमः हा मंत्र दररोज 108 वेळा जपावा. 21 दिवस न चुकता ही सेवा पूर्ण करावी. प्रार्थना व मनापासून आपली भावना व्यक्त करावी. दान व सत्कर्म, गरजूंना मदत करणे ही सुद्धा नाथांची खरी सेवा आहे. व्रत व उपवास. काही भक्त मंगळवारी किंवा गुरुवारी उपवास करतात. कथा कीर्तन ऐकणे, नाथांच्या चरित्रकथांचे श्रवण ही सुद्धा सेवा मानली जाते. सेवा करण्याची सोपी पद्धत. सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करावीत. कानिफनाथ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती समोर ठेवावी. दीप, अगरबत्ती लावावी. ओम कानिफनाथाय नमः हा मंत्र 5, 11 किंवा 108 वेळा म्हणावा. शेवटी महाराजांना आपली इच्छा मनोमन सांगावी आणि त्यांच्यावर विश्वास ठेवावा. भक्तांना मिळालेला अनुभव. इतिहास व पुराणकथांमध्ये अनेक ठिकाणी नमूद आहे की ज्यांनी संकट काळात महाराजांची प्रार्थना केली त्यांचे संकट दूर झाले. अनेक साधकांनी महाराजांच्या सेवेमुळे अशक्य वाटणारे कार्य सहज शक्य झाले असे अनुभव सांगितले आहेत. त्यांच्या आशीर्वादाने भक्तांना नोकरी, व्यवसाय, संतान सुख, घरगुती शांतता मिळाली आहे. सांसारिक जीवन आनंदी कसे होते? सांसारिक जीवनात प्रत्येकाला काही ना काही समस्या असतात. कधी आर्थिक, कधी आरोग्याच्या, तर कधी कौटुंबिक. कानिफनाथ महाराजांची सेवा केल्याने मनातील नकारात्मकता नाहीशी होते, आत्मविश्वास वाढतो, घरात आपोआप प्रेम, समजूतदारपणा आणि एकता निर्माण होते. यामुळे जीवन अधिक सुखी आणि समाधानी होते. संदेश काय आहे? कानिफनाथ महाराज आपल्याला सांगतात की सेवा, प्रार्थना आणि श्रद्धा हेच जीवन बदलण्याचे खरे मार्ग आहेत. महाराज फक्त त्यांची आठवण ठेवणाऱ्यांच्या पाठीशी उभे राहतात. आपण रोज त्यांच्या नावाचा जप केला तर नक्कीच आपले जीवन आनंदी होते. शेवटचा भाग. मित्रांनो, कानिफनाथ महाराजांची सेवा ही भक्तांसाठी एक आध्यात्मिक आधार आहे. यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. जीवनात समृद्धी, शांती आणि समाधान नांदते. म्हणूनच आपण सर्वांनी रोज थोडा वेळ काढून ओम कानिफनाथाय नमः या मंत्राचा जप करावा आणि महाराजांच्या सेवेत आपले मन अर्पण करावे. जय कानिफनाथ महाराज. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की लिहा जय कानिफनाथ.